नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. आर आर बी कडनं म्हणजेच रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड यांच्याकडनं वॅकन्सी निघालेली आहे. मित्रांनो, असिस्टंट लोको पायलट या पदासाठी मेगा भरती सुरू झालेली आहे. नऊ हजार नऊशे सत्तर जागांसाठी ही भरती घेतली जाणार आहे. तर नक्कीच अर्ज करायचा आहे. सॅलरीचा जर विचार केला तर एकोणीस हजार नऊशे तुम्हाला स्टार्टिंग सॅलरी दिली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, त्याचबरोबर परीक्षा कशी घेतली जाणार आहे, त्याचबरोबर फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक काय आहे, याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप बघायला मिळणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण जॉब अपडेट व्हिडिओ तुम्हाला दररोज माझ्या चॅनलवरती बघायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूयात आता स्क्रीनवर. तर मित्रांनो, नवीन अशी एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड यांच्याकडनं या जागा निघालेल्या आहेत. तर बऱ्याच दिवसापासून याची शॉर्ट नोटीस प्रसिद्ध झाली होती, पण डिटेल ऍडव्हर्टाईज प्रसिद्ध झाली नव्हती, तर ती सुद्धा आता प्रसिद्ध झालेली आहे. तर कोणत्या जागा निघालेल्या आहेत, तर recruitment of assistant loco pilot या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. तुम्ही महिला आहात किंवा पुरुष आहात, दोघंही या पदासाठी अर्ज करू शकणार आहे. तर क्वालिफिकेशन काय लागणार आहे ते डिटेलमध्ये आपण बघणारच आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. Recruitment of assistant loco pilot या पदासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. फॉर्म भरणे सुरू झालेले आहे बारा चार दोन हजार पंचवीस पासून. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे अकरा पाच दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकणार आहात. तर असिस्टंट लोको पायलट या पदासाठी या जागा निघालेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही पे लेवल बघू शकता, सेवन सीपीसी या ठिकाणी तुम्हाला दिला जातो. लेवल दोनचा या ठिकाणी पे लेवल असणार आहे. एकोणीस नऊशे या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे. मेडिकल स्टँडर्ड ए वन असणार आहे. एज लिमिट बघू शकता, अठरा ते तीस वर्ष या ठिकाणी एज लिमिट असणार. या ठिकाणी कास्ट वाईज एज रिलॅक्सेशन सुद्धा असणार आहे, ते सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. मित्रांनो, या ठिकाणी टोटल नंबर ऑफ वॅकन्सीचा जर विचार केला तर नऊ हजार नऊशे सत्तर वॅकन्सी निघालेल्या आहेत. मित्रांनो, ऑल ओव्हर इंडिया ही भरती घेतली जाणार आहे. तर कुठल्या लोकेशनला तुम्हाला अर्ज करायचा आहे, कुठल्या झोनला तुम्हाला अर्ज करायचा आहे, हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगणार आहे. तर डिटेलमध्ये व्हिडिओ बघायची आहे पूर्ण.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, एज लिमिट दिलेलं आहे अठरा ते तीस वर्ष. कास्ट वाईज या ठिकाणी एज रिलॅक्सेशन सुद्धा दिलेलं आहे. कॅटेगरी बघू शकता तुम्ही, एस सी एस टी कॅटेगरीसाठी पाच वर्षाचं अप्पर एज लिमिट या ठिकाणी दिलेलं आहे. O B C non criminal certificate जर तुमच्याकडे असेल तर तीन वर्षाचं या ठिकाणी एज लिमिट दिलेलं आहे. एक्स सर्व्हिसमॅनचं या ठिकाणी कास्ट वाईज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. जसं की तुम्ही ex serviceman unreserved category, E W S कॅटेगरीमध्ये असाल तर तीन वर्ष असणार आहे. Ex serviceman O B C non criminal जर असेल तर सहा वर्ष, ex serviceman S C S T category आठ वर्ष या ठिकाणी रिलॅक्सेशन दिलेलं आहे. त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी फीज किती आकारलेली आहे. फॉर ऑल कॅन्डिडेट्स पाचशे रुपये फीज आकारलेली आहे. परीक्षा देताय या ठिकाणी स्टेज वन ची जर सीबीटी टेस्ट जर तुम्ही दिली तर तुम्हाला फोर हंड्रेड रुपीज या ठिकाणी रिफंड मिळणार आहेत. मित्रांनो, ही गोष्ट खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे की तुम्हाला तुमची जी फीज आहे त्यातले तुम्हाला चारशे रुपये रिटर्न मिळणार आहे. त्यानंतर for candidates who belong to S C, S T, ex serviceman आणि फिमेल कॅटेगरी, त्याचबरोबर ट्रान्सजेंडर जर तुम्ही असाल तर तुम्हाला या ठिकाणी जी तुमची दोनशे पन्नास रुपये फीज आहे फर्स्ट स्टेज सीबीटी टेस्टची, ती दोनशे पन्नास रुपये फीज तुम्हाला रिफंड मिळणार आहे. जर तुम्ही एक्झाम साठी गेलात तर तुम्हाला ही फीज रिटर्न मिळणार आहे. तर आता फीज रिटर्न मिळणार आहे म्हणून तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर असं करू नका, यासाठी अभ्यास सुद्धा तुम्हाला करावा लागणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. क्वालिफिकेशन बघणार आहोत की कोण कोण या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. जर तुमचं दहावी झालेलं आहे प्लस तुमचा I T I झालेला आहे, एन सी व्ही टी, त्याचबरोबर S C V T in the trades of fitter, electrician, instrument mechanical, maintenance, vehicle mechanic, radio and T V, electronic machine mechanic, mechanic motor vehicle, wireman, tractor mechanic यामध्ये जर तुमचं झालेलं असेल दहावी आणि प्लस I T I झालेलं असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. किंवा दहावी झालेला आहे त्याचबरोबर S S L C plus course झालेला आहे तुमचा तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. किंवा त्यांनी काय सांगितलेलं आहे, दहावी झालेला आहे, S S C L plus three इयर्सचा तुमचा डिप्लोमा झालेला आहे इन मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक, ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग मध्ये जर तुमचं डिप्लोमा झालेला असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर आता आपण झोन वाईज जागा बघणार आहोत, कुठल्या झोनला तुम्हाला अर्ज करायचा आहे तर हे बघणार आहोत. तर या ठिकाणी जे झोन निघालेले आहेत त्यामध्ये तुम्ही मुंबई झोन मध्ये अर्ज करू शकता. मुंबई झोन मध्ये एस सी आर, त्याचबरोबर सी आर आणि डब्ल्यू आर यामध्ये तुम्ही जागा बघू शकता. जागांची संख्या दिलेली आहे या ठिकाणी.
कॅटेगरी वाईज या ठिकाणी जागांची संख्या दिलेली आहे. तुम्ही तुम्हाला ज्या झोनला अर्ज करायचा असेल, जसं मुंबई झोनमध्येच तुम्ही अर्ज करू शकता. त्यामध्ये तीन पार्ट आहेत, एस सी आर, त्याचबरोबर सी आर आणि डब्ल्यू आर यामध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. कास्ट वाईज या ठिकाणी जागांचं विश्लेषण दिलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला क्वालिफिकेशन, त्याचबरोबर झोन, त्याचबरोबर एज रिलॅक्सेशन जर डिटेलमध्ये बघायचं असेल तर याची पीडीएफ फाईल मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अर्ज करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.